माझी एवढी मागणी आहे की जे मंदिर संस्थांची भरती झाली होती त्या संदर्भात की मंदिर संस्थांना जे अं, जे पास झालेले अं, हे आहेत कॅन्डिडेट, त्यांच्याकडनं प्रत्येक कॅन्डिडेटकडनं दोन लाख रुपये घेण्यात आले असं जी चोवीस तासला बातमी देण्यात आली. मग ते त्यांच्याकडनं का घेतले? मला असा प्रश्न येत आहे की की ज्यां ज्यांची कॅपेबिलिटी आहे दोन दोन लाख रुपये द्यायची, त्यां- त्यांचीच मेरिट लिस्ट लागली का, अशी पण शंका वर्तवण्यात येत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मंदिर संस्थान पैसे बघून पैसे हे कशासाठी घेतले आणि कुठल्या अकाउंटवर घेतले आहेत त्यांनी पैसे, आणि पैसे घेण्याचं कारण काय आहे? कारण भरती प्रक्रियेमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे का की आम्ही एवढे एवढे अं, पैसे घेणार आहेत, असं आहे, असं काही कुठली गोष्ट नमूद केली का? अशी जी चोवीस तासांना बातमी दाखवली होती त्याची पण सखोल चौकशी होण्यात यावी आणि जे पेपर झाले त्यांची पण सखोल चौकशी होण्यात आली आणि जी नंतरची भरती पण झालेली आहे त्याची पण सखोल चौकशी करण्यात आली. कसं काय एवढी भरती, पहिली सत्तेचाळीसची भरती झाली, नंतर काय वाढीव भरती झाली, ती कुठल्या आदेशानं काय आदेशानं झाली ह्याची पण सखोल अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करण्यात यावी. आम्ही असं मुख्यमंत्र्यांना मागणी केलेली आहे की सखोल ह्या प्रत्येक भरतीची सखोल चौकशी करून, पारदर्शक चौकशी करून जे या दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.